शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी विधान परिषद सदस्यांनी फेब्रुवारी दोन हजार तेरापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य आहे किंवा नाही याबाबत विचारलेल्या प्रश्नावर प्रशासनाने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी असा खुलासा दिला होता की सदर शासन निर्णयापूर्वी राज्य शासनामार्फत शिक्षक पात्रता परीक्षेबाबत कोणतेही आदेश निर्गमित झालेले नसल्याने दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरापूर्वी इयत्ता पहिली ते आठवीवरील नियुक्त शिक्षकांना राज्य शासनाकडून शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी अनिवार्य केलेली दिसून येत नाही, असा खुलासा संदीप सांगवे, विभागीय शिक्षण उपसंचालक, मुंबई यांनी दिला होता. शासन निर्णय तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरानुसार इयत्ता पहिली ते आठवीकरिता नियुक्त शिक्षकाकरिता शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी अनिवार्य करण्यात आलेली आहे, असा स्पष्ट खुलासा प्रशासनाकडून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी दिलेला असल्यामुळे तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य नसल्याचा खुलासा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजीच प्रशासनाकडून करण्यात आल्याने फेब्रुवारी दोन हजार तेरापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना मोठा दिलासा मिळालेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.